नमस्कार मंडळी, आलात तुम्ही आज चौथ्या दिवसाला हजेरी लावा नाही म्हटलं 100 दिवस आणि 100 कविता यांचा आजचा चौथा दिवस म्हणून. तर आज कोणती कविता घ्यायची हे माझं फिक्स नव्हतं, पण कवयित्री मात्र नक्कीच फिक्स होत्या. कवयित्री अशा आहेत ज्या लहानपणापासून त्यांच्या कविता आपण ऐकल्या आणि लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या त्या कविता आवडतात. या अशा कवयित्री आहेत, यांनी कोणत्याही प्रकारचं शिक्षण नाही घेतलं, त्या निरक्षर होत्या, पण आज देखील त्यांच्या कविता आपल्या पाठ्यपुस्तकांच्यात आढळतात. आणि मराठी साहित्य म्हटलं तर त्यांचं नाव नाही असं होणार नाही. तुमच्या लक्षात आलंच असेल भरपूर जणांच्या. तर आज आपण कविता घेणार आहोत ही बहिणाबाई चौधरी यांची. बहिणाबाई चौधरी म्हटलं तर लहान पोरांच्या देखील आवडीच्या कविता होत्या, कारण की त्यांच्या कविताच तशा होत्या. तर बहिणाबाई चौधरी यांचा जन्म असोदे जळगावमध्ये, म्हणजे खानदेशमध्ये एक गाव आहे, त्या गावी झाला. तो 11 ऑगस्ट 1880ला, म्हणजे नागपंचमी होती त्या दिवशी देखील, त्या दिवशी झाला. बहिणाबाई चौधरी यांच्या आईचं नाव भीमाई आणि वडिलांचे नाव उखाजी महाजन होतं. सोबतच 3 भाऊ 3 बहिणी होत्या. तर बहिणाबाई चौधरी यांनी शेतकाम करताना किंवा घरकाम करताना उत्स्फूर्तपणे लेवा गणबोलीतील ओव्या व कविता रचून ठेवलेल्या आहेत. आणि जर का म्हणायला गेलं तर यांच्या या कविता कोणी लिहिल्या आता तुम्ही म्हणाल, तर त्यांचा मुलगा सोपान आणि त्यांचा मावस भाऊ या दोघांनी मिळून त्या कविता म्हणजे लिहून ठेवल्या. कारण त्या कोणी जर का जपून नसत्या ठेवल्या, म्हणजे आपण ॲक्च्युली सोपान आणि त्यांचे मावस भाऊ यांचे खूप आभार मानले पाहिजेत, कारण त्यांच्यामुळे आपल्यापर्यंत त्या कविता पोहोचल्या. बहिणाबाई चौधरी यांच्या फक्त 35च कविता जपून ठेवता आल्या म्हणता येईल, कारण लिहिता वाचता येत नसल्यामुळे त्या कुठे त्यांनी बहिणाबाई चौधरी यांनी लिहून नाही ठेवल्या. ही एक खंत राहील आपल्याकडे की एवढ्या साऱ्या त्यांनी कविता केल्या असतील आणि आपल्यापर्यंत फक्त 35च पोहोचल्या, नाही का? तर बहिणाबाई चौधरी यांच्या कविता या निसर्ग, शेतकरी, बापलेक तुम्हाला माहिती असतील, यांच्यामध्ये सर्वात जास्त होत्या त्या. आणि आजची जी कविता आहे ती कविता आपली पाचवीच्या पुस्तकातली आहे. पाचवीच्या पुस्तकात तुम्हाला आठवत असेल तर त्यांची मुक्ताईवरती कविता होती. मुक्ताई आपल्या भावाला म्हणजे ज्ञानेश्वरांना जेव्हा ते भिक्षा मागायला जातात तेव्हा त्यांना लोक कसे हिनवतात, कसं बोलतात, यावरती त्यांना वाईट वाटतं आणि ते घरी येतात. तर त्यांची जी समजूत काढतात त्या टायमाला, त्यावरती कविता आहे. ठीक आहे, मग तुमच्या लक्षात आली असेल ती कविता कोणती ती. तर चला मग आपण जाऊयात कवितेकडे.
कवितेचे बोल कायचे असेल? माझी मुक्ताई मुक्ताई 10 वर्षाचं लेकरू, चांग देव योगियान तिले मानले रे गुरु. अरे संन्यासाची पोर कोणी बोलतीही नाही, टाकी देईल पोरांचं कधी तोंड पाहू नये. अरे असं माझं तोंड कसं दाव मी लोकाले, ताटी लाई ज्ञानदेव घरामधी रे दडले. उबगले ज्ञानदेव घडे असंगाशी संग, कय वयली मुक्ताई बोले ताटीचे अभंग. गहरले ज्ञानदेव डोळे गेल भरीसन, असा भाग्यवंत भाऊ त्याची मुक्ताई बहीण. एवढ्या साध्या आणि सोप्या भाषेमध्ये बहिणाबाई चौधरी यांनी ही ओव्या रचलेल्या आहेत. जर आपण वाचलं, माझी मुक्ताई मुक्ताई 10 वर्षाचं लेकरू, एका ओळीत त्यांनी पूर्ण मुक्ताई यांचं आपल्यासमोर एक रूप उभं केलेलं दिसतं. आणि पुढच्याच ओळीमध्ये चांगदेव योगी यानं तिले मानले रे गुरु, म्हणजे चांगदेव योगी म्हणजे एक योगी येऊन त्यांना गुरु मानतोय, हे आपल्याला दुसऱ्या एका ओळीमध्ये त्यांचं महात्म्य कळून देत आहेत. म्हणजे किती लहान वयामध्ये मुक्ताई यांचं ज्ञान किती होतं किंवा त्यांची महानता किती होती ते आपल्याला कळून येतं. तर आपल्या इथे काही शब्द आहेत ते आपण बघूयात नाही का, जसं आपण सुरू केलंय. ठीक आहे. तर वर्षाचं म्हणजे वर्षाचं, टाकी दिलेले म्हणजे टाकून दिलेले, म्हणजे तुम्हाला माहिती असेल की ज्ञानदेव आणि ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांच्या कुटुंबाला वाळीत टाकलेलं होतं. हिनई म्हणजे हिनवणे, कोणालाही आपण हिनवतो त्याबद्दल. उबगले म्हणजे कंटाळलेले, आपण म्हणतो ना यार उबलोय मी या गोष्टीतून, बस झालं, तसंच ते. तर अशा काही शब्द आहेत आणि तुमच्या आजची या कवितेबद्दलची कोणती आठवण असेल तर तुम्ही मला शेअर करा. आणि पुढच्या येत्या दिवसांच्यात कोणती कविता घ्यायची हे देखील मला कळवा. ठीक आहे. तर भेटूया आणि अशा या कवितांच्या सोबत आयुष्य नक्कीच सुंदर आहे. भेटूयात उद्या. बाय.